नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. शौर्य दिनाच्या आपल्याला लक्ष लक्ष शुभेच्छा. एक जानेवारी दोन हजार तेवीसला म्हणजे उद्या आपण सर्वजण अभिवादनासाठी शौर्यभूमी भिमा कोरेगाव या ठिकाणी येणार आहोत. या ठिकाणी येऊन आपल्या पूर्वजांना, शूरवीर महायोद्ध्यांना अभिवादन करून आपण नवी प्रेरणा घेऊन पुढील वर्षाच्या चांगल्या कामाचा संकल्प करणार आहोत. आंबेडकरी तरुणाई, विशेषतः आंबेडकरी समुदाय हा नवीन वर्षाच्या स्वागताला आपल्या पूर्वजांना अभिवादन करतो, सामाजिक जाणीवेची ज्योत आपल्या मनात पेटवतो आणि वर्षभर सामाजिक कार्याला वाहून घेतो. हा अशा प्रकारचा जगभरातला हा एकमेव उत्सव आहे. ज्या वेळेला जगभरातली तरुणाई वेगवेगळ्या नशेमध्ये झिंगलेली आहे थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनमध्ये, आमचा तरुण मात्र या ठिकाणी अभिवादनाची परंपरा जोपासण्याचा प्रयत्न करतोय. आपण पाहताय भिमा कोरेगाव विजय स्तंभ शौर्य दिन समन्वय समितीच्या माध्यमातून आपण जिल्हा प्रशासन राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करून विविध प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. तब्बल वीस लाख भीम अनुयायांना तब्बल वीस लाख भीम अनुयायांना पुरेशा अशा व्यवस्था आपण या ठिकाणी करून घेतलेल्या आहेत. आज अठ्ठेचाळीस तासापूर्वी किंवा बहात्तर चोवीस तासाच्या अगोदर विजय स्तंभाच्या सुशोभीकरणाचं संपूर्ण कामकाज संपलेलं आहे. फुलांची आरास पूर्ण झालेली आहे आणि हा विजयस्तंभ आता अभिवादनासाठी खुला करण्यात आलेला आहे. पुणे पिंपरी चिंचवडच्या परिसरातील व आजूबाजूच्या नागरिकांना, भीम अनुयायांना माझी विनंती आहे की एक तारखेची उच्चांकी गर्दी लक्षात घेता आपल्याला कोणत्याही प्रकारच्या असुविधा होऊ नये म्हणून आपण एकतीस तारखेलाच या ठिकाणी अभिवादनाला यावं. पुढील वर्षामध्ये सुद्धा आपण वेग हा उत्सव आता दोन ते तीन दिवसाचा होत राहणार आहे, एक दिवसापुरता हा उत्सव राहिलेला नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या सोयीप्रमाणे शक्य तितक्या लवकर अभिवादन घ्यावं व आपापल्या घरी सुखरूप जावं. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अनेक बाबी आपण करून घेतलेल्या आहेत. थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये मद्य विक्री होत असते. हॉटेल किंवा मद्य विक्री व्यवसाय करणारे हे वर्षाचं सगळं गणित ह्या एकतीस तारखेवर लावतात, पण एकतीस तारखेला भिमा कोरेगाव परिसरातील पंचक्रोशीमधील सर्व प्रकारचे हॉटेल्स, फाईव्ह स्टार असतील, साधे असतील किंवा रस्त्यावरचे ढाबे असतील किंवा वाईन शॉप असतील, सर्व ठिकाणी सर्व तऱ्हेची दारूबंदी आपण करून घेतलेली आहे. ही अत्यंत मोठी बाब आहे. त्याचबरोबरीनं सर्व म्हणजे शौचालय असेल, स्वच्छता असेल, या सगळ्या बाबी आपण करून घेतोयच. या ठिकाणी आपण पाहतोय बार्टीच्या वतीनं फुलांची अत्यंत देखणी आरास केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तैलचित्र हे विजय स्तंभावर यावर्षी आपण लावून घेतलेले आहे त्यांनी. त्याबद्दल बार्टीचे महासंचालक धम्मज्योती गजबे यांचे मी विशेष आभार मानतो. तब्बल सात हजार पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी कार्यरत आहे आपल्यासाठी. हा बंदोबस्त ठेवण्याचं काम महाराष्ट्र पोलिसांनी केलेले आहे. विशेषतः संदीप कर्णिक जे पुण्याचे सहपोलीस आयुक्त, त्यांनी या संदर्भामध्ये दैनंदिन आपल्या बैठका घेतलेल्या आहेत. तर आपल्याला या संदर्भामध्ये शांततेमध्ये हा उत्सव कसा करता येईल, अधिक गतीनं कसा करता येईल या संदर्भामध्ये मदत केलेली आहे.
पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी स्वतः जबरदस्त याच्यासाठी तयारी केलेली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र देशमुख, पुण्याचे जिल्हाधिकारी, यांनी या संदर्भामध्ये फार मेहनत घेतलेली आहे. सातत्याने म्हणजे जवळपास दोन महिन्यांपासून संपूर्ण प्रशासन वीस विभाग त्यांनी एकत्रित करून या ठिकाणी केलेले आहे. राज्य सरकारनं त्यांना अधिकृतपणे ह्या उत्सवाचा अध्यक्ष नेमलेले आहे. अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांची कारकीर्द अतिशय योग्य रीतीने चमकवलेली आहे. काही असुविधा काही लोक दाखवतील, पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की शासकीय पातळीवर हा उत्सव अत्यंत नवा आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।